हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत पफ स्लीव्हजला खालची जी बॉर्डर असते ती सोप्या पद्धतीने कशा प्रकारे अटॅच करायची. ह्याच्या दोन पद्धती आहेत, तर एक पद्धत मी ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर आज दुसऱ्या पद्धतीने बघणार आहोत की बाही आपल्याला खालची जी बॉर्डर आहे ती कशा प्रकारे जॉईन करायची. ओके, तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ते इथे एक बाही मी तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला दुसरी बाही इथं स्टिच करून घ्यायची आहे. तर इथे बघा आपल्या बाहीची जी उंची आहे ती आहे दहा साडे दहा इंच, त्याच्यात एक इंच प्लस करून साडे अकरा इंच. याची पूर्ण कटिंग जर हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला याची कटिंग नक्की दाखवेल. तर बॉर्डर मायनस करून वरच्या पार्टमध्ये आपल्याला एक इंच प्लस करून याची कटिंगमध्ये घ्यायचं असतं. तर इथे बघा हा जो ब्लाऊज आहे तो आहे छत्तीस साईजचा, तर नऊ इंच इथं सोडलेला आहे साईडला आणि प्लेटसाठी बघा इथं आपण आठ इंच एक्स्ट्रा प्लेटसाठी घेतलेला आहे. तुमच्याकडे जेवढा कपडा शिल्लक असेल कमीत कमी पाच ते सहा इंच तरी आपल्या इथं प्लेट देण्यासाठी असलं पाहिजे, म्हणजे आपले जे प्लेट्स असतात ना त्या अगदी व्यवस्थित अशा येतात. तर इथे बघा जिथं नऊ इंच घेतलं होतं ना त्याच्या आतमध्ये एक इंच घ्यायचं आणि तिथून आपल्याला प्लेट द्यायला चालू करायचं आहे. आणि इथे बघा मधोमध आपल्याला दोन्हीकडे नॉच द्यायचं, त्याच्यामुळे आपल्याला प्लेट देताना समजतं कुठपर्यंत कशा प्लेट द्यायच्या आहेत. त्या आपण जिथं मार्किंग केलेलं होतं ना नॉच दिलेला, तिथून आपल्याला इथे बघा अशा प्रकारे छोट्या छोट्या प्लेट द्यायला चालू करायचं आहे. तर इथे मी आठ इंच चुन्या देण्यासाठी इथे एक्स्ट्रा घेतलेलं होतं, पण आपला चुन्याचा पार्ट जो आहे तो एक दीड इंच स्टिच करून होतो, त्याच्यामुळे आपण जे नऊ इंच घेतलं होतं ना बाहीचा शेप दिलेला त्याच्या आतमध्ये एक इंच घेऊन तिथून आपल्याला प्लेट द्यायला चालू करायचे आहेत. म्हणजे टोटल आपल्याला साईडला आठ इंच असा कपडा सोडायचा आहे. ओके, त्याच्यानंतर बघा आणि खालच्या साईडला प्लेट देताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण मधूनच प्लेट द्यायला चालू करायचं, म्हणजे अर्ध्या इकडच्या साईडने आणि अर्ध्या परत पलीकडच्या साईडने. नाही तर काय होतं, आपण पूर्ण प्लेट एका साईडने जर द्यायला चालू केलं ना, कधी कधी बघा तुम्ही आपण ज्या दिलेल्या प्लेट्स असतात ना एका साईडला जातात, म्हणजे पुढं किंवा पाठीमागं ज्या साईडने आपण प्लेट द्यायला चालू केलेलं असतं ना त्या साईडला अशा तिरक्या तिरक्या झालेल्या होतात. त्या तसं होऊ नये त्याच्यासाठी आपल्याला प्लेट देताना मधूनच चालू करायचं. तर इथे बघा ह्या पूर्ण प्लेट देऊन झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला बघायचं आहे बॉर्डर आणि जो आपण चुने दिलेला पार्ट आहे तो बरोबर आहे का, तर बरोबर आहे. आणि कमी जास्त असेल, समजा जास्त वरचा पार्ट शिल्लक असेल तर एका दुसरी चुनी चून त्याला तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर इथे बघा जो बॉर्डरचा भाग आहे त्याला आपण मधोमध कट मारून घ्यायचा. सेम त्याच पद्धतीने इथे आपण जे अस्तर घेतलेलं आहे त्याला पण इथे कट मारून घ्यायचं आणि अस्तर आणि बॉर्डर आपलं सेमच आहे. ओके, त्याच्यानंतर ठेवताना बघा खाली मी अस्तर ठेवलं, त्याच्यावरून आपण जे चुन्या दिलेला वरचा भाग आहे ना तो ठेवायचा आणि त्याच्यानंतर वरती आपलं जी बॉर्डर आहे ती ठेवून घ्यायची अशा प्रकारे. आणि ठेवताना बघा तिन्ही आपले जे मधले कट दिलेले आहेत ना आपण मधल्या भागाचे, ते तिन्ही कट एकावर एक व्यवस्थित आले पाहिजेत. अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आणि नंतर मग इथे बघा व्यवस्थित आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे.
तर इथे बघा शिलाई मारून झाली. त्याच्यानंतर बॉर्डर आणि अस्तर दोन्हीही सरळ करून घ्यायचं आणि याच्यावर आपल्याला आता एक दाब शिलाई मारून घ्यायची आहे. खूप सुंदर आणि खूप कमी वेळात आपली ही बाही डिझाईन बनवून तयार होते आणि पद्धत पण खूप सोपी आहे, पटकन होते. तर इथे बघा आता खालच्या साईडला आपल्याला अस्तरला अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथे बघा आता बाहीला पण अर्धा इंच आपल्या इथं फोल्ड करून झालं. त्याच्यानंतर बॉर्डरला पण इथे बघा आतल्या साईडला असं फोल्ड करायचं आणि बरोबर अस्तरच्या याच्यानुसार आपल्याला बरोबर इथं शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे खाली जेवढं आपलं अस्तर आहे ना त्याच्यानुसार बाकीचं जे बॉर्डरचे जे पट्टी आहे ते आतमध्ये फोल्ड करायची आणि बरोबर आपल्याला अस्तरनुसार आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघू शकता अगदी पाचच मिनिटात ही आपली बाही डिझाईन इथं बनवून तयार झालेली आहे. आता आपल्याला दंड घेराचं माप टाकून परफेक्ट बाही इथं तयार करून घ्यायची आहे, कारण आपण जेव्हा चुन्या टाकतो त्यावेळेस कमी जास्त होतात, त्यामुळे पूर्ण बाही रेडी झाल्याच्या नंतर आपल्याला परत एकदा माप टाकून परफेक्ट अशी बाही तयार करायची आहे. तर इथे बघा आता दंडघेराचा हाफ घ्यायचा, तर सव्वा पाच इथं दंडघेर आहे आणि दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिन, अशा प्रकारे माप टाकायचं आणि इथे बघा अशा प्रकारे क्रॉस लाईन आखून आपली जी परफेक्ट बाहीचं मेजरमेंट आहे ते टाकून इथं बाही तयार करून घ्यायची आहे. वरच्या साईडला जर थोडंफार कमी जास्त झालेलं असेल तर इथे कट करून घ्यायचं. तर इथे बघा अशा प्रकारे आपली पफ स्लीवची डिझाईन तयार झालेली आहे. आणि मी सांगितलेली टिप्स तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही बॉर्डर कुठल्या पद्धतीने जोडता तेही मला कमेंट करून नक्की सांगा. याच पद्धतीने जोडता वेगळ्या पद्धतीने आणि कुठली पद्धत सोपी वाटते तुम्हाला तेही कमेंट करून नक्की सांगा. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.